कोणती बी लावली? <laughs> झाडाची. हां, जर टाकून दे. हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. मी रुपाली, Rupali LifeStyle चॅनलवरती तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणि आता वाजले आहे दुपारचे तीन आणि मी आयुषला शाळेतून घेऊन आले. आज महिना अखेर असल्यामुळे, <laughs> जुलैचा महिना अखेर असल्यामुळे ह्याला लवकर घेऊन आले. याच्या अडीच वाजता शाळा सुटल्या, तर त्याची साडेतीन वाजता शाळा सुटेल, तिलाही परत घेऊन यायचे. तर प्लीज कंटिन्यू करा व्हिडिओला. त्याआधी माझा बेडरूमचा पसारा पाहू शकता, ब्लाऊज वगैरे स्टिच केलेला. हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. प्रिन्स कट आहे आणि ह्या चार गाऊन आहेत. तो अल्टर करण्यासाठी आलेले आहेत. तर चला मी तुम्हाला ह्या गाऊन दाखवते ओपन करून कशा आहेत त्या. हा खूप छान गाऊन आहे, अगदी मस्त गाऊन आहे. असे गाऊन जर घरी डेली यूजला काही हरकत नाही आहे माझ्या मते तरी वापरायला. दाखवते. हे बघा, छान असे प्रिंटेड आहे, three D three D print म्हणतात ना, अशा टाईपचं आहे. आणि गळ्याला पण खूप छान असं डिझाईन आहे, अगदी भारी वाटणार तो घातल्यानंतर. हा गाऊन साडेसातशे रुपयाचा आहे, तुम्ही प्राईस पण बघू शकता. आणि घरी वापरायला पण छान आहे, मोठा आहे, लॉंग आहे, घेरदार आहे, छान असा मस्त. त्याला असे बेल्ट वगैरे पण आहे. बघा, खूप मस्त असे गाऊन आहेत हे. सेकंड गाऊन हा आहे ग्रे कलरचा, कलर पण खूपच सुंदर कलर आहे. हे बघा, हे पण छान आहे, कापड पण छान आहे, मस्त कापड, जाड कापड आहे असं. आणि काही बाया ज्या आहेत त्या गाऊन, त्या ज्या आहेत प्लाझो, टी शर्ट वगैरे वापरत नाही, काही गाऊन वगैरे वापरतात. आणि घरी असे गाऊन घालण्यासाठी काही हरकत नाही, छान गाऊन आहे, वाटत नाही, भारी दिसतात ते. तुम्हाला दाखवते मी.
बघा, सुंदर असं गाऊन आहे आणि छान अशी त्याला काय म्हणतात, छान अशी प्रिंट पण आहे त्याला बघा. ह्याची पण किंमत साडेआठशे किंमत आहे. आणि हे बघा हा गाऊन, हा तो खूपच जाड असा हिवाळ्यामध्ये घालण्यासारखा आहे, अजिबात थंडीसुद्धा अजून येणार नाही. आणि छान गाऊन आहे बघा. ह्याची पण गळ्याला छान अशी डिझाईन आहे बघा, बेल्ट आहेत साईडनी आणि कलर इतका छान आहे, मस्त गाऊन आहे. कस्टमरचे आहेत हे सगळे गाऊन. आणि हा लोकल मार्केटवरून हा पण साधा उन्हाळ्यात वापरण्यासारखा गाऊन आहे, पातळ आहे पण छान दिसायला. याची प्रिंट पण खूप सुंदर आहे बघा, खूप छान प्रिंट आहे. असे हे चार गाऊन आहे, ह्यांना जे आहे खालून अल्टर करायला करायचे आहेत. आता मी पास्ता बनवणार आहे. मुलांना जे शाळेतून लवकर सुटल्यानंतर त्यांना भूक लागते एक छोटीशी, तर म्हणलं चला पास्ता बनवून मुलांना खाऊ घालूया. छोट्या भुकेसाठी मस्त असा पास्ता. तोपर्यंत तिला आणायच्या आधी मी थोडीशी प्रोसेस करून घेणार आहे. बघा गॅस पण क्लीन केलेला होता आणि सकाळची भांडी आहेत, माझं किचन. तिचाही वेळ झालेला आहे, तिलाही जाते आता आणायला, गाडीची चावी घेतलेली.
आता आपला पास्ता पण झालेला आहे आणि थोड्या वेळासाठी लाईट आली होती तर फोनही चार्जिंगला लावला होता, त्यामुळे मी काही शूट केलं नाही जास्त दिवस. आणि सकाळी पण जेव्हा मी मशीनवर काम करत होते तेव्हासुद्धा काही ना काही लागतंच मोबाईलवर पाहत पाहत काम करायला. तर चला आपला हा पास्ता रेडी झालेला आहे. तर गरम गरम असा पास्ता.
मैं तो सिर्फ सॉरी बोलने के लिए आया हूँ।
किस लिए?
तुम्हारी शादी मेरी वजह से नहीं हुई और मैं नहीं चाहता कि हमारी दोस्ती टूट जाए। Sorry sorry sorry.
तुमने कुछ नहीं किया, पहले भी मेरी शादी टूट चुकी है।
हाँ?
एक बार लड़के ने मना कर दिया था, दोबारा घर से बारात वापस लौट गई।
हाँ? हाँ।
उन्होंने मुझे पाल पोस कर बड़ा किया और बंगाली के जुए और दारू की आदत से ज्यादा तंग आ चुकी।
झाले ना? तर आता पास पास्ता खाऊन झालेला आहे, भांडी वगैरे घासून घेतली आहे आणि आयुष पण खेळायला गे गेला आहे थोडा वेळ. तर म्हणलं चला आता आपल्या कामाला परत बसूया, थोडा वेळ आहे. आत्ता वाजलेले आहेत, किती वाजले, चार, साडेचार वाजलेले आहे. तर थोडा वेळ आपल्याकडे आहे, अर्धा पाऊण तास. अर्धा पाऊण तासामध्ये ह्या चार गाऊनला जे आहे मला अल्टर करायचे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.